व या तालुक्यामध्ये काम करत असताना मी दोन हजार बारा ते दोन हजार सतराला नगरसेवक असताना आदरणीय भाऊंच्या माध्यमातून या इंदापूर शहराला सदोतीस सदोतीस कोटीची पाणी पुरवठा योजना आली. त्यावेळेला अशोक बाप्पू इजगुडे नगराध्यक्ष होतं, वाशिमकर बाप्पू त्यावेळेला गटनेते होते, मी विरोधी पक्ष नेता होतो. त्यावेळेला ही योजना राबवत असताना पहिली बावीस कोटीची योजना होती. त्यानंतर ही प्रमुख रस्त्यामध्ये ही योजना असताना आम्ही भाऊंना सांगितलं, त्यावेळेला आम्ही सगळे बसून ठराव केले की बाबा ही योजना गल्लीबोळात गेली पाहिजे. दोन हजार बारा मध्ये ही पाणी योजना मंजूर होत असताना पन्नास वर्षाचा विचार करून ही भाऊंनी या इंदापूर शहराला ही योजना आणलेली आहे. या ठिकाणी या इंदापूर शहरामध्ये आज एवढ्या शंभर फुटीचे रस्ते, हा सावतामाळी नगर रस्ता फक्त दहा फुटाचा होता. ज्यावेळेला सत्त्याण्णवला माझी मंडळी या ठिकाणी निवडून आली त्यावेळेला हा रस्ता पंचेचाळीस फुटाचा, नगराध्यक्ष झाल्यानंतर पंचेचाळीस फुटाचा हा रस्ता मंजूर केला. या ठिकाणी आज इंदापूर शहरामध्ये कोट्यावधी रुपयाच्या माध्यमातून, या भाऊंच्या माध्यमातून या इंदापूर शहराचा विकास झाला. आज कोण आमदार या ठिकाणी या तालुक्याचा आमदार सांगत आहे की मी एवढी एवढ्या कोटीची काम आणली, एक तरी काम तुमचं दिसतंय का या इंदापूर शहरामध्ये? आज हा रस्ता भाऊंच्या माध्यमातून झाला, शंभर फुटी रस्ता हा भाऊंच्या माध्यमातून झाला, हा इंदापूरला झालेला हवे हा भाऊंच्या माध्यमातून झाला, पाणी पुरवठ्याची योजना भाऊंच्या माध्यमातून झाली. या ठिकाणी त्यांनी नियोजन केलं. आज या ठिकाणी ह्या, ह्या भागाला पाणी पुरवठा कुठल्या भागातून होईल, या आमच्या देवीच्या माळावरती टाकी घेतली, दत्तनगरला टाकी घेतली, सरस्वती नगरला पाण्याची टाकी घेतली. हे नियोजन या भाऊंच्या माध्यमातून झाल्यामुळे आज या इंदापूर शहरातल्या जनतेला तिसऱ्या मजल्या पाणी जात आहे. आज या ठिकाणी जे काही नगरसेवक या ठिकाणी निवडून आले, दहा पाच हजार रुपयासाठी लाईन लावत होते, आम्ही डोळ्यांनी जनता आम्ही पण बघत होतो. म्हणजे या नगरसेवकांची लायकी काय दहा पाच हजार मागायची?
आज या ठिकाणी घरपट्टीच्या माध्यमातून आज व्याज आकारणी केली, शासकीय कर लागू केला. आज भाऊ या ठिकाणी चाळीस चाळीस हजार रुपये पाणी बिल येतंय पाण्याचं. मी एक जणाला विचारलं, आयला पाण्याच्या पाईपमधनं काय सोन्याचं पॉलिश येते का पाणी, सोन्याचं पाणीच करून दिलंय का पाणी म्हणलं आम्हाला प्यायला. जर दोन तीन वर्षात जर चाळीस हजार रुपये त्याला पाणीपट्टी येत असेल, हा झोपलाय का आमदार? जर ह्या गावाला पाणी चांगलं देऊ शकला नाही, रस्ते चांगलं देऊ शकला नाही, कुठल्या विकासाचं मोठं काम तुझ्या माध्यमातून या इंदापूर शहरात झालं नाही. आज या इंदापूर शहरामध्ये मला कळलं की चाळीस कोटी रुपये टाकले भरणे मामाने. रस्ता बघितलं तर तीन महिन्यात उकाडलं, फुकटाच उडायला लागला सगळा कॉन्क्रीटच्या रस्त्याचा. म्हणला काय लोक म्हणायला लागले, अरे कॉन्क्रीटचा फुकटा उडायला लागला, खड्डं पडायला लागलं. ह्या नगरसेवकाने काय केलं भाऊ माहिती आहे का? डांबराचं गोळं केलं, खड्डं बुजवलं आणि वरून डांबराचं फवारणी केलं. ही अशी अवस्था आमच्या इंदापूरची. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जर आपल्या ह्या इंदापूर शहराचा विकास करायचा असेल, तरुणांना काम मिळवायचं असेल तर भाऊंच्या पाठीमागे खंबीरपणे राहिलं पाहिजे. आज या दहा वर्षामध्ये या महामानवानी किती लोक आमची मुस्लिम समाजाची लावली, माळी समाजाची लावली, दलित समाजाची लावली, तिन्ही समाजाची लावली, शिंपी समाजाची लावली. दाखवा दहा वर्षामध्ये बाबा ह्या गावातली शंभर माणसं कुठं नोकरी लावली का? आज भाऊंच्या माध्यमातून ह्या शिक्षण संस्थेमध्ये शेकडो लोक या ओबीसी समाजाची लागली, कारखान्यामध्ये शेकडो लोक आमची काम करत आहेत. आज या हर्षवर्धन पाटलांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये हजारो ओबीसींना या ठिकाणी काम मिळालं नाही, काम मिळालंय. आज या ठिकाणी हा बहादर काय सांगतोय, मी ओबीसीचा आहे तात्या. अरे तीस वर्ष झोपला होता का तू? दहा वर्ष बँकेचा चेअरमन, दहा वर्ष दहा वर्ष जिल्हा परिषदचा अध्यक्ष, दहा वर्ष आमदार, आणि आज मला म्हणतो ओबीसी. अरे ओबीसी मेळावा घेताना ओबीसीची लढाई आम्ही लढलो आणि तू ओबीसी असताना सुद्धा साधा स्टेजवर सुद्धा आला नाही. तुला ओबीसीचं मतदान पाहिजे, आम्ही कसं काय देऊ तुला? अरे आमच्यासाठी केलंच काय बाबा तू? त्यामुळे सर्व ओबीसी बांधवांना मला सांगणं, सगळ्यात महत्वाचं आमच्या माळी समाजाला सांगणं, गेले चाळीस वर्ष ह्या इंदापूर शहरामध्ये, ह्या तालुक्यामध्ये सगळ्या दलित असेल, ओबीसी असेल, भटक्या समाज असेल, ह्या सगळ्या जाती धर्मासाठी आम्ही काम केलंय. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हा भरणे मामा परवा मीटिंग मध्ये म्हणला, त्या निमगावचं सगळं म्हणलं आम्ही काम केलंय. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हा भरणे मामा परवा मीटिंग मध्ये म्हणला, त्या निमगावचं सगळं म्हणलं अरे माळी सगळं माझ्याकडे आलं. अरे आम्ही कोण आहे? आम्ही माळी नाही काय?
ज्या माणसाला भावनी त्या माणसाचा इतिहास मी निमगावमध्ये सांगणार आहे. इथं काय बोलून उपयोग नाही, तुम्हाला काय माहित असेल, निमगाववाल्यांना माहिती आहे त्यांचा इतिहास. ज्या वेळेला निमगावमध्ये ह्या आमच्या चार पुढाऱ्यांनी प्रवेश केला त्यावेळेला ह्या पुढाऱ्यांनी सांगितलं की बाबा सगळा माळी समाज आमच्या मागे. भरणे मामा उद्या सोळा तारखेला ज्या वेळेला या सावतामाळी मंदिरापासून ओबीसीची रॅली निघेल त्यावेळेला सगळ्या अंगावर तुझ्या काट फुटलेल्या असतील. आणि आम्हाला म्हणतोय की सगळी माझ्याकडे आले, एकच दाढीवाला राहिलाय. तुला माहितीच ना अजून दाढीवाल्याचा इतिहास. चाळीस वर्ष ह्या तालुक्यामध्ये आम्ही काम करतोय, तळागाळात जाऊन काम करतोय. अटॅक आला तर त्याची संडास झाली, माणूस मेला तर त्याची संडास मी सुद्धा होतोय. रस्त्यावर जर ऍक्सिडेंट झाला तर आम्ही ती हाताने भरतोय. दवाखान्यात जर अडचण आली तर पहाटे तीन वाजता नंबरला जागा करून अटॅकच्या माणसाला घ्यायला लावतोय. आज तू काय केलं आमच्यासाठी? दाखवा एक गोष्ट आमच्यासाठी केली म्हणून. त्यामुळे जे काय बोलायचं भयान विषय भाऊ भाऊंना पण मी परवा घरी जाऊन सांगितलं, भाऊ तुम्ही निमगावच्या सभेत कमी बोला, अमोल कोल्हे साहेबांना सुद्धा कमी बोलायला सांगा, मला जास्त बोलायचंय. या सगळ्यांची कुंडली काढायची मला, ह्यांनी काय केलं, हे आमच्या पुढाऱ्यांनी मी काय केलं आणि या आमदारांनी मी काय केलं. ह्यांची कपडे फाडायचे मला, अंगावचे कपडे बोलण्यानी कपडे फाटले पाहिजे यांची. त्यांनी दहा वर्षामध्ये प्रत्येक जाती जाती जातीमध्ये भांडणं लावली. हे आमच्या नगरसेवकाला काय वाटायला लागलं, फुग्यात कशी आपण हवा भरतो तशी तम जसं हवा भरतो तसं फुगा टंब होतो. पण या फुग्यावाल्यांना माहितच नाही की हळूहळू हळूहळू फुग्याची हवा इकडून जाती. गेली तीस वर्षे आमची अशीच हवा आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सर्व माझ्या ओबीसी बांधव असेल, मुस्लिम बांधव असेल, तेली समाज असेल, माळी समाज असेल, यांना मी मला एकच सांगायचंय, येणाऱ्या काळामध्ये तुम्ही आमच्याबरोबर असता तर उद्या तुम्ही तुमच्याबरोबर आम्ही आहे. आणि भाऊला बी आमचं स्पष्ट सांगणं आहे, पंच्याण्णव पासून पंच्याण्णव पासून आम्ही भाऊवर काम करतोय. त्या पंच्याण्णवला ह्या गावामध्ये भाऊला कोण पाठीमध्ये येत नव्हती, इतकी दहशत होती मुस्लिम समाजावर. ही खरं आहे का नाही सांगा? आज या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या घरी जाऊन दोन दोन वाजता ह्या माणसाने काय काय माणसाने दम दिलाय, त्या माणसाला अडवायचं काम मी केलंय पंच्याण्णवला. त्यामुळे भाऊला आमच्या हात जोडून विनंती की असल्या स्वार्थी माणसाला तुमच्या बुटापाशी सुद्धा उभा करू नका. ज्यांना तुम्ही कोठ्याधीश केलं ही आपल्याला ज्यावेळेला ह्यांना मलिदा खायचा आहे, मला कळलं चाळीस कोटीचं काम भरणे मामा देणार आहे, त्यातला भरणे मामाचा दहा कोटीचा वाटा असेल. आम्हाला तर कळलं वीस पंचवीस टक्के तर काम द्यायच्या आधी ठेकेदाराकडून घेतात.
मग त्या पंचवीस टक्के पाच टक्के नगरसेवक असतील, अधिकारी दोन दोन चार पाच टक्के असतील, म्हणजे तीस तीस टक्के ही कमिशन खात्यात. या भैरवनाथ मंदिराला भाऊ एक टेंडर निघलं गेल्या वर्षी, गेल्या दीड वर्षापूर्वी साडेपाच लाखाचा. आम्ही जवळजवळ ती एक दीड कोटीचं भैरवाचं मंदिर बांधलंय. सभा मंडप साडेपाच लाखाचा होता. मी या नगरसेवकाला सांगायला गेलो, बाबा सामाजिक काम आहे, समाज मिळून करणारा तुम्ही टेंडर भरू नका. काय नगरसेवक म्हणजे आम्ही सगळीच भरणार आहे. बरं म्हणलं बाहेर, मी बाहेर आहे, तुम्ही आत आहे. सोळा काम आहे, तुम्ही एक काम घेऊन दाखवा. सोळाचे सोळा काम भाऊ मी घेतले, पोराला देऊन टाकली. म्हणजे कामासाठी ह्यांची भांडणं इथं जर एकदा हे कट्ट्यावर नगरसेवकाचीच भांडणं लागली होती वाटपसाठी, आणि मी वरला आल्यावर ह्यांची भांडणं लागली, मी गेलो, म्हणलं काय झालंय? मग ह्यांचा कालवा ऐकला, आलो म्हणलं तुम्हाला कळतं का, आज ह्या जनतेने तुम्हाला निवडून दिलंय आणि पैशासाठी तुमच्या रस्त्यावर भांडणं चालली. ही असली अवस्था आमची इंदापूरची. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सर्व माझ्या ओबीसी बांधवांना माझे हात जोडून विनंती आहे, हा स्वतःला ओबीसी मानणारा तीस वर्षामध्ये एक रुपये सुद्धा गोरगरिबाला ह्या माणसाने मदत केलेली नाही. मोठं विकास दाखवा मला त्याचं, हे दहा वर्षामध्ये असं इंदापूर शहरामध्ये एक मोठं दिखाऊ काम केलं दाखवा. त्यामुळे तुम्ही सुद्धा विचार केला पाहिजे ना, आज पाणी जी पितोय भाऊंची कृपा आपल्या इंदापूर शहरावर. आज एवढं मोठं जे इंदापूर शहरामध्ये रस्ते झाले, गटर लाईन झाल्या, ड्रेनेज लाईन झाली, ही लाईटीचं मोठं मोठं पोल आल्यात भाऊंच्या माध्यमातून आल्यात. त्याचं एक तरी काम दाखवा बाबा आमचं तुला इंदापूरमध्ये. सर्व या ठिकाणी ओबीसी बांधवांना माझं एक हात जोडून विनंती आहे, येणाऱ्या उद्याच्या वीस तारखेला तुम्हाला कोण काय म्हणल, कुणाला काय दम देईल बाबा. आता एक इथं काल मी दुपारी मिटिंग घेतली दोन वाजता, दुपारी दोन वाजता. मला काय माहिती नव्हतं कोण बाहेर आमची शूटिंग काढतंय म्हणून. या मिटिंगला कोण कोण आलंय कोण कोण नाही, तिकडे रिपोर्ट. मी रात्री तुमच्या बंगल्यावर आल्यावर दोन वाजता इथं इथं बरेच मुस्लिम समाज, पाच पंचवीस मुस्लिम समाजाची मुलं होती. मी दोन वाजता आल्यावर थांबलो, सगळी मुलं आहेत म्हणल्यावर. मग मला तुम्ही तुमच्या परीने मत मागा, जर कुणाला दम देऊन मत मागितली तर आमच्याशी गाठ आहे तुमची, तुम्हाला फिरून सुद्धा द्यायचं नाही इंदापूर शहरामध्ये. आज आमच्यासारख्याला दम द्या बरं तुम्ही. एखादा गरीब मुस्लिम गावला, एखादा दलित माणूस गावला म्हणून त्याला दम देताय का तुम्ही? बावीतनं फोटो पाठवतात आणि फोटो कुणाचा आहे मग त्याला त्याचा नंबर काढायला, त्याला मग फोनवर दम द्यायचा. तू कसं काय त्याचं काम करतोय, तू कसं काय त्या पक्षात गेला, हा तुम्ही काय आमचा बाप आहे का आम्हाला ठरवणार का आम्ही कुठलं काम करायचं ती?
आता इथं कुठे रियाज आहे का इथं? इथं मुस्लिम समाजाची मुलं बसल्यात. बघा, समाज आहे. ह्या ह्याला फोन करून दम दिला, त्याला म्हणलं मी हाय, भिऊ नको, एवढं मोठं भाव आहे तर आपल्या मागं भिऊ नको. की आत्ता दहा वर्ष आमदार झालाय, पंचवीस वर्ष महाराष्ट्राचं मंत्रीपद भूषवलंय, त्यांच्यापाशी काय तर असेल का नाही? काल एक भाऊ अशी घटना घडली वरकुट्याची, मेस्त्री म्हणून आमचा माळी समाजाचा मुलगा आहे, त्याच्यावर एक खोटी केस दाखल केली पोलीस स्टेशनला रात्री. मग त्यांनी मला फोन केला, पी आय काय बोलतोय, तू भरणे मामाला फोन कर. भरणे मामा फोन केला की मी ठेवतो. मग मी रात्री दहा वाजता त्या पोलीस स्टेशनला गेलो, त्याला म्हणलं ह्या पदावर बसलाय, सगळ्या समाजाला न्याय द्यायसाठी बसलाय, एक बाजून जर काम केलं तर तुला दहा पंधरा दिवसात हाकलून लावू म्हणलं आम्ही, आणि लय पोलीस असली पी एस आय घाललेत म्हणलं आम्ही इथं, ही गावाचं आंदोलन करायचं गाव आहे. त्याच्यामुळं कुठलंही डिपार्टमेंट असलं तर त्यांनी मापात राहावं, जमिनीवर राहावं. आमदार असलं म्हणजे काय ह्या गावाचा बाप नाही ती कुणाच्या खोटी केस दाखल करायला. आज पंचवीस वर्षामध्ये आम्ही यांच्या बरोबर भाऊंबरोबर काम करत असताना कुठल्या गोरगरिबावर केस सुद्धा झाली नाही. जर ही खोट्या केस कोण करत असेल त्याला बी आमचं सांगणं आहे, भरल्यात तुमचा दिवस, उद्याच्या वीस तारखेला तुमच्या मताची ताकद भाऊंच्या पाठीमागे खंबीरपणे उभा टाका. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला मी शब्द देतो, भाऊनी मला शब्द दिलाय, या इंदापूर शहरातल्या जनतेसाठी आम्ही अहोरात्र काम करू. आणि उद्याच्या वीस तारखेला ज्या वेळेला भाऊ, मी इथे जाहीर करतो की भाऊ कमीत कमी पंचवीस हजार मतांनी जर नाही लागलं तर आपण म्हणून ते ऐकल. गेल्या वेळेला या इंदापूर शहराने भाऊंवर साडेतेराशे मताचं लीड टाकलं, पण या वेळेला या वेळेला इंदापूर शहरातील सर्व जनतेने ठरवायचंय कमीत कमी भाऊंना या ठिकाणी आपण सगळे मिळून अहोरात्र कष्ट करून प्रत्येकाच्या घरी जाऊन प्रत्येकाच्या घरी घरी पोचा, त्यांना सांगा जर येणाऱ्या काळामध्ये आपला विकास करायचा असेल तर तुम्ही येणाऱ्या काळामध्ये उद्याच्या वीस तारखेला तुतारी माणूस तुतारी या चिन्हावर शिक्का मारून भाऊंना प्रचंड बहुमताने करा. आणि येणाऱ्या काळामध्ये कोण आमदार तुम्हाला दम देत असेल, कोण काय करत असेल, कुठला कार्यकर्ता दम देत असेल, तिथं आम्ही सगळे आहे बसलेलो, कुणाला बी आम्हाला फोन करा, पाच तीन वाजता फोन करा, तुमच्या सेवेसाठी आम्ही हजर राहील. आणि उद्याच्या सोळा तारखेला या सावतामाळी मंदिरापासून हजारो गाड्यांची रॅली त्या ठिकाणी निमगावला अमोल कोल्हेंची सभा आहे, त्या सभेच्या ठिकाणी जाणार आहे. आणि त्यावेळेला त्या भरणे मला दाखवल की माळी समाज कुणाच्या पाठीमागे आहे, उद्या दिसेल सोळा तारखेला. एवढंच या ठिकाणी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओबीसीचे नेते.